The news line, अचूक वेधक.
कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटाच्या अपक्ष उमेदवार सौ विद्या रामकृष्ण वेताळ तसेच कोपर्डे हवेली गणाचे अपक्ष उमेदवार अमित प्रकाश पाटील यांच्या प्रचारार्थ कराड तालुक्यातील शिरोडे येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत बोलताना रामकृष्ण वेताळ यांनी गेल्या बावीस वर्षात अत्यंत प्रामाणिकपणे व निष्ठेने कार्य करूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्यावर अन्याय झाल्याची भावना व्यक्त केली. या अन्यायाला आता कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील मतदार मतपेटीतूनच उत्तर देतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना त्यांनी कराडच्या स्वाभिमानाला कोणी डिवचले तर मतदार योग्य ती जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत अशी जोरदार टीकाही केली. सभेला कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या व्यासपीठावरती सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला जातो. जरूर माझ्यावरती अन्याय केला, परंतु माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावरती जो अन्याय करतो त्याला या कराड उत्तरची जनता कधीच माफ करणार नाही. मित्र, मी जास्तीचं खोलामध्ये जाणार नाही. तुम्हाला झालेला इतिहास प्रकार सगळं माहिती आहे. काही धनदांगड्या दांडग्यांच्या घरामध्ये तिकिटा दिल्या, गोर गरीब कार्यकर्त्यांना डावललं, परंतु या तालुक्याला कधी अन्याय सहन करण्याची, या तालुक्यानं अन्याय कधी सहन केलेला नाही. कराड तालुक्यानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जन्म दिला. या कराड तालुक्यानं अनेक नेते मोठे केले. या कराड तालुक्यानं महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद म्हणून भूषवलं. अशा कराड तालुक्यावरती ज्यावेळेला अन्याय होतो त्यावेळेला आपण गप बसून चालणार आहे का? सगळ्यांनी मोठ्या आवाजात सांगितलं पाहिजे, गप बसून चालेल का? खरं तर सामान्य माणूस मोठा होतोय तर काही लोकांच्या मनामध्ये खुपतंय. काही लोकांना या तालुक्यातला एकही जिल्हा परिषद सदस्य निवडून आला नाही पाहिजे, या तालुक्यातला एकही पंचायत समिती सदस्य निवडून आला नाही पाहिजे अशी भूमिका घेऊन सातत्यानं गेली आठ सहा आठ नऊ महिने काम चालू होतं. या सगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रॉब्लेम झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन अनेक जण काम करत होते. परंतु मित्र हो, इथली जनता आणि इथला मतदार तुमच्या कुठल्याही अशा चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही. आज इथं जमलेला सगळा मतदार बांधव कुणालाही निरोप दिला नाही. आपण मनानं इथं आपण या ठिकाणी आज सकाळी निरोप दिला, एक मेसेज टाकला आणि आपण इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेला. खरं तर माझ्या गेल्या तेवीस वर्षामध्ये अनेक लोकांना मी भेटलो, अनेक कार्यकर्त्यांना मी भेटलो, परंतु या कराड तालुक्यामध्ये अनेक लोक मला भेटली, परंतु माझ्यावरती जे प्रेम इथल्या जनतेनं केलं ना, ते खरंच मी माझ्या आयुष्यात कधी विसरणार नाही. माझ्या परीनं मी अनेक कामं लोकांची केली, विकासात्मक कामं केली, सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक कामं केली, परंतु माझ्यासारखा एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता हे अनेक लोकांना रुजला नाही, म्हणून माझ्यावरती षडयंत्र इथल्या काही लोकांनी केलं. विकासामध्ये मी काय कमी पडलो होतो? अनेक गावामध्ये मी निधी दिला. मगाशी रणजितनं सांगितलं, मी पस्तीस लाख रुपयाचा मी कुठल्या संविधानिक पदावर नसताना शिरवड्यामध्ये निधी दिला. या ठिकाणी राजूदादा बसलेले आहेत व्यासपीठावरती, पिंटू लोहार आहे इथं समोर. मला सकाळी फोन आला, आमच्या दारातला अर्धा रस्ता झालाय भाऊ, आमचा अर्धा रस्ता झाला नाही तर आमच्याकडे परत तुम्ही येऊ नका. एक दिवसामध्ये तिथला निधी मंजूर करून आणला आणि आठ ते दहा दिवसामध्ये त्या रस्त्याचं काम पूर्ण केलं. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये निधी दिला, अनेक कार्यकर्त्यांची छोटी मोठी कामं केली, विकासात्मक कामं अनेक करू. चोवीस बाय सात मी अवेलेबल असणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही रात्रीच्या बाराला मला फोन केला तर मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. कुणीही फोन करा, माझ्याकडे कधीही या नेत्याला आणि त्या नेत्याला घेऊन या अशी भाषा नसते. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता कुणीही माझ्यापर्यंत येऊ शकतो. हे शिरवड्यातल्या आणि कोपर्ड्यातल्या या गणातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. जर आपल्याला सगळ्यांना सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल, झालेल्या अन्यायाला वाचा फोडायची असेल, तर आपल्याला ही लढाई आपल्या हातामध्ये घ्यावी लागेल. मी एकटा काही करू शकत नाही मित्र, व्यासपीठावरची सगळी मंडळी काय करू शकत नाही. ही लढाई तुमच्या हातामध्ये घेण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही घेणार आहे का? मोठ्या आवाजात बोलायला घेणार आहे का? ही लढाई तुमच्या हातामध्ये घेतली पाहिजे. विकासाचं मी नक्की बोलेन, विकास काय करायचा मी निश्चित सांगेन.
जिल्हा परिषद गटातलं एकही गाव पुढच्या पाच वर्षामध्ये विकासापासून वंचित राहणार नाही. हा गणरायाच्या स्मरून शब्द देतो, एकही काम राहणार नाही. परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे, या जिल्हा परिषदेचा विजय हा महाराष्ट्रामध्ये गाजला पाहिजे. या जिल्हा परिषदेचा विजय, या पंचायत समितीचा विजय महाराष्ट्रामध्ये गाजला पाहिजे. यासाठी आपण जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत सो विद्या रामकृष्ण वेताळ यांचं चिन्ह आहे. काय चिन्ह आहे? जोरात सांगा, जोरात सांगा. या पंचायत समितीच्या उमेदवारात अमित पाटील यांचं चिन्ह काय आहे? जोरात सांगा. पलीकडे माझी ताई उभी आहे, नीलम ताई, तिचं काय चिन्ह आहे? जोरात महिलांचा आवाज आला पाहिजे. तुम्ही या दोन्ही चिन्हावरच्या समोरील बटन दाबून या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्याल.